कादराबाद इथं हत्ती रिसाला मिरवणुकीमध्ये खासदार कल्याण काळे यांनी गाण्यावर धरला ठेका. सांस्कृतिक कार्यक्रमांचा ठेवा आजपर्यंत जुन्या पिढीनं जतन करून ठेवलाय: खासदार कल्याण काळे. 136 वर्षाच्या परंपरा असलेल्या हत्ती रिसाला मिरवणुकीमध्ये पहिल्यांदाच सामील होऊन आनंद होतोय: खासदार काळे. 1889 पासून अविरतपणे सुरू असलेली हत्ती रिसाला मिरवणुकीची परंपरेमध्ये आज पहिल्यांदा सामील झाल्यामुळे आपणास अत्याधिक आनंद होत असल्याचं जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनी आज दिनांक 14 रोजी शुक्रवारी 12 वाजेच्या सुमारास कादराबाद इथं म्हटलंय. धुलिवंदनाच्या निमित्तानं जालन्यात 136 वर्ष जुनी परंपरा असलेली हत्ती रिसाला मिरवणूक रंगार खिडकी येथून काढण्यात आली. यासाठी खासदार कल्याण काळे यांनी आपली उपस्थिती दर्शवली. या मिरवणुकीमध्ये डॉक्टर कल्याण काळे यांनी डीजेच्या तालावर ठेका धरत आपला आनंद व्यक्त केला. यावेळी बोलताना काळे म्हणाले की, हत्ती रिसाला मिरवणुकीच्या दरम्यान राजा प्रधान भारत माता यांची मिरवणुकीच्या माध्यमातून सांस्कृतिक ठेवा जपण्याचं काम आजच्या पिढीनं केलंय, ते अभिमानास्पद आणि आनंददायी असल्याचं म्हणाले. जालन्यातील हत्ती रिसाला मिरवणुकीत खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनीही सहभाग घेतलाय. मागच्या 136 वर्षाच्या मिरवणुकीची ही परंपरा आहे. सांस्कृतिक कार्यक्रमाचा ठेवा जुन्या आणि नवीन पिढीनं जतन करून ठेवला, तो आजपर्यंत सुरू आहे. त्यामुळे या मिरवणुकीत सहभागी होत डॉक्टर कल्याण काळे यांनी जालन्यातील सर्व जनतेला होळी आणि धुळवडीच्या शुभेच्छा दिल्या.
मला सांगा, रिसाला मिरवणुकीची 136 वर्षाची परंपरा आहे, आज तुम्ही सहभागी होत आहे.
हो, मला सर्वप्रथम या गोष्टीचा आनंद आहे की जालन्यामध्ये मी पहिल्यांदा लोकसभा निवडून आल्यानंतर पहिल्यांदा हा होळीचा सण येतोय आणि आज ज्या पद्धतीने जालन्यामध्ये गेल्या 136 वर्षाची परंपरा आहे, राजा प्रधान, हत्तीवरून मिरवणूक, भारत माता या सगळ्यांचा एक सांस्कृतिक कार्यक्रमाचा ठेवा जो जुन्या पिढीने जतन करून आजपर्यंत ठेवलाय, मला जालनेकरांना सर्वप्रथम धन्यवाद दिले पाहिजे की आपण एक चांगल्या कार्यक्रमाला जतन करून ठेवलं आणि नव्या जुन्या मंडळीला एकत्र करून हा दरवर्षी आपण सालाबादाप्रमाणे हत्तीवर मिरवणूक काढून एक मोठा सण साजरा करता. मी या सणाच्या निमित्ताने सर्व समाज बांधवाला होळी आणि रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.